पुन्हा star bajar. स्वरा मेघाचा स्टार बाजारमधला खरेदीचा दुसरा दिवस. स्टार बाजारमध्ये बऱ्यापैकी गर्दी असते, यापेक्षा डी मार्टमध्ये जास्त.
लेगिन सापडले इथं. लेगिन अजून बघितलंच ना नाही.
संध्याकाळच्या वेळेला डी मार्टमध्ये जाऊच नाही. पार्किंगला तर जागा मिळतच नाही आणि कधी खरेदी केलेल्या वस्तू ठेवण्यासाठी ट्रॉली पण मिळत नाही. स्टार बाजारमधलं रेस्टॉरंट. आज पुन्हा शाबूवडा खायचा मूड आहे आणि स्वराचा डोनट खायचा. करू दे, करू दे.
गरम ऍड त्याच्या आणि चॉकलेट आहे. असं कसं ते चॉकलेट त्याचं आणि चॉकलेटच कशी, दुसरं फ्लेवर नाही.
गरम आहे, खूप गरम.
गरम आहे.
हम्म.
गरम कसं असतं
ते करून दिलं ना तुम्हाला.
डोनट, डो डोनट, डो आणि त्याला नट टाकलं.
हा खा.
गरम आहे ते, छोटासा भाग करते.
तोंड चांगलंच भाजलंय. किमू आणि megha दोघांचं आईस्क्रीम यायचं आहे.
तिखट असं नॉर्मल चपाती.
megha चवीचवीनं खाते.
अरे बाबांना सेवन इलेव्हन जाऊन देत.
नको. गरमागरम शाबूवडा. शूटिंग करायचं विसरलो.
सवय व्हायला लागते.
सर्व मंडळी बिलिंग काउंटर होती. मी निवांत बसून शूटिंग करतोय.